तक्रार केल्याची खुन्नस, वॉर्डबॉयकडून नर्सवर लैंगिक अत्याचार, कुत्र्याला बांधण्याच्या साखळीनं गळाही आवळला, 42 वर्ष नर्स कोमामध्ये. ही घटना घडलेली मुंबईमध्ये, मुंबईच्या KEM रुग्णालयात. कोलकात्यात डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं अरुणा शानबाग प्रकरणाचा उल्लेख केला. अरुणा शानबागचा रुग्णालयात क्रूर छळ करण्यात आला होता आणि त्यानंतर तब्बल 42 वर्ष ती हॉस्पिटलच्या वॉर्डमध्ये बेडवर मृतदेहाच्या रूपात पडून राहिली. इच्छामरणाची केसही बनली. पण अरुणा शानबाग कोण, त्या रात्री नेमकं काय झालं, त्या आरोपीचं पुढं काय झालं, इतकंच काय तर आता 50 वर्षांनंतर राज्यात काय परिस्थिती आहे जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. 27 नोव्हेंबर 1973ची ती सकाळ. मुंबईतील वरळी इथं राहणाऱ्या अरुणा शानबाग KEM रुग्णालयात नर्स होत्या. सकाळी त्या रुग्णालयात जायला उठल्या, पण त्यांना थोडा ताप होता. त्यांच्या सोबत राहणाऱ्या भाचीनं त्यांना सुट्टी घेण्याचा सल्ला दिला, पण अरुणानं ते ऐकलं नाही आणि ती हॉस्पिटलमध्ये गेली आणि तिथूनच तिच्या आयुष्याची वेदनादायी कहाणी सुरू झाली. वास्तविक या घटनेला एक पार्श्वभूमी होती. काही दिवसांपूर्वी झालेलं काय तर KEM रुग्णालयाच्या डॉग रिसर्च लॅबोरेटरीमध्ये काम करत असताना अरुणाला माहिती मिळाली की सोहनलाल वाल्मिकी नावाचा वॉर्ड बॉय हा कुत्र्यांसाठी आणलेलं मटण नेहमी चोरून नेतोय आणि यावरून अरुणा आणि सोहनलाल यांच्यात वाद झाला. याबाबत अरुणानं रुग्णालय प्रशासनाकडे त्याची तक्रार देखील केली आणि याचं सोहनलालला इतकं वाईट वाटलं की त्यानं अरुणाचा बदला घेण्याचं ठरवलं आणि बदला घेण्यासाठी या माथे फिरूनच हसत्या खेळत्या तरुणीच्या हत्येचा कट रचला. सोहनलाल दबा धरूनच होता. त्या रात्री उशिरापर्यंत काम केल्यानंतर अरुणा ही हॉस्पिटलच्या तळघरातील चेंजिंग रूममध्ये कपडे बदलण्यासाठी गेली आणि तेव्हा सोहनलाल तिथं आधीच उपस्थित होता. सोहनलालनं अरुणा हिचा कुत्र्याच्या साखळीनं गळा आवळून खून करण्याचा प्रयत्न केला. यामुळं अरुणाच्या मेंदूपर्यंत ऑक्सिजन पोहोचू शकला नाही. परिणामी मेंदूच्या स्टेमला इजा झाली आणि त्यामुळं तिचं शरीर निर्जीव झालं. इथंवरच तो थांबला नाही, तर यानंतर सोहनलालनं अरुणावर बलात्कार केला. गर्भाशयाला दुखापत झाली आणि अंधत्वही आलं. तिला मृत समजून त्यानं पळ काढला. 15पेक्षा जास्त तास अरुणा त्याच ठिकाणी बेशुद्ध पडलेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी 7:45ला हॉस्पिटलमध्ये साफसफाई करणाऱ्या एका क्लीनरला अरुणा बेशुद्ध अवस्थेत आढळली. त्यानं पटकन ही माहिती इतरांना दिली आणि तिच्यावर उपचार सुरू झाले. खरं तर 25 वर्षीय अरुणा शानबाग हिनं 1966मध्ये KEM मध्ये परिचारिका म्हणून कारकिर्दीला सुरुवात केली. तशी ती मूळची कर्नाटकची. सगळ्यांशी मिळून मिसळून हसत खेळत रुग्णांची काळजी घेत ती राहायची. काही काळानं त्याच हॉस्पिटलमधल्या डॉक्टरसोबत तिचा साखरपुडा देखील पार पडला.
1974 मध्ये त्यांचं लग्न सुद्धा होणार होतं, पण 27 नोव्हेंबर 1973ला जे घडलं त्यामुळं अरुणाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. रात्री ती घरी परतलीच नाही तेव्हा घरच्यांना वाटलं की अरुणा कामात व्यस्त असेल, कारण कामात व्यस्त असल्यानं अनेकदा ती हॉस्पिटलमधून उशिरा यायची. पण दुसऱ्या दिवशी तिच्या घरी हॉस्पिटलमधून फोन आला की अरुणावर हल्ला झालाय. दरम्यान सोहनलालला 28 नोव्हेंबर 1973ला अटक करण्यात आली. अरुणाला त्या घटनेचा इतका मोठा धक्का बसलेला की पुरुषाच्या आवाजानं देखील ती घाबरून जायची. हळूहळू अरुणाची दृष्टी आणि श्रवणशक्ती गेली आणि तिला अर्धांगवायूही झाला. नंतर अरुणाला लाईफ सपोर्ट सिस्टमवर ठेवण्यात आलं आणि तिला पाईपद्वारे द्रव देण्यात यायचं, हेच तिचं जेवण. अरुणा मेली नसली तरी 42 वर्ष ती प्रेत म्हणून जिवंत राहिली. 50 वर्षापूर्वी ज्या प्रकारे अरुणावर रुग्णालयात क्रूर वर्तणूक करण्यात आली होती तसाच क्रूरपणा आता कोलकात्याच्या रुग्णालयात घडलाय. अरुणाच्या या घटनेनंतर अरुणाच्या नातेवाईकांनी तिच्याशी संबंध तोडले, तिचं लग्नही मोडलं. 42 वर्षात तिचे कोणीही नातेवाईक तिला भेटायला आले नाहीत किंवा कोणी तिची खबर घेतली नाही, माहिती घेतली नाही. रुग्णालयातील डॉक्टर आणि परिचारिकांनीच तिची काळजी घेतली. ती हॉस्पिटलला मुलगी म्हणून राहिली. सगळे तिला रोज भेटायचे. अरुणा काहीही करण्यास असहाय्य असतानाही प्रत्येकानं तिच्यासोबत एक भावनिक बंध निर्माण केला होता. या हल्ल्यानंतर मुंबईतील परिचारकांनी अरुणा शानबाग यांची परिस्थिती सुधारण्यासाठी आणि परिचारिकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात या मागणीसाठी संप देखील केलेला होता. 1980च्या दशकात बृहन्मुंबई महानगरपालिकेनं म्हणजेच BMCनं अरुणा शानबाग यांना KEM हॉस्पिटलच्या बाहेर हलवण्याचे 2 वेळा प्रयत्न केले. 7 वर्षांपासून त्यांनी बेड व्यापून ठेवल्याचं कारण पुढे करण्यात आलं होतं आणि त्यावेळी KEMच्या परिचारिकांनी विरोध करत BMCची ही योजना हाणून पाडली. या घटनेनंतर KEM रुग्णालयातील अनेक परिचारकांनी भीतीपोटी तळघरात जाणंही टाळलं होतं. आपल्यासोबतही असंच होईल अशी भीती त्यांना वाटत होती आणि यानंतर रुग्णालय प्रशासनानं चेंजिंग आणि ड्युटी रूम अधिक चांगल्या सुरक्षा उपायांसह वरच्या मजल्यावर हलवलं. अरुणाची प्रकृती पाहून KEM रुग्णालयाच्या माजी परिचारिका पिंकी विराणी यांनी 2009 मध्ये सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करून तिला इच्छामरणाची मागणी केलेली. पण शेवटी 7 मार्च 2011ला अरुणा शानबागच्या इच्छामृत्यूच्या याचिकेवर निर्णय आला. कोर्टानं पिंकी विराणी यांची ही याचिका फेटाळली. खरं तर अनेक वर्ष अरुणाची सेवा करण्यात कोणतीही कसर न सोडणाऱ्या, इतकी वर्ष अंथरुणाला खिळून राहूनही अरुणाला एकही जखम नाही याची काळजी घेणाऱ्या रुग्णालयातील परिचारिका आणि कर्मचाऱ्यांचं सर्वोच्च न्यायालयानं कौतुक केलंय. पण आता या अरुणाच्या गुन्हेगाराचं काय झालं? तर मुंबई पोलिसांनी 1974 मध्ये सोहनलाल विरोधात दरोडा, अरुणाची कमाई लुटणं आणि खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा नोंदवला, पण बलात्काराचा गुन्हा दाखल झाला नाही. अरुणाचं लैंगिक शोषण झाल्याचं पोलिसांनी त्यांच्या रेकॉर्डमध्ये देखील दाखवलं नाही.
लैंगिक अत्याचार किंवा अनैसर्गिक लैंगिक गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलं नाही, अन्यथा त्याला जन्मठेपेची शिक्षा होऊ शकली असती. स्थानिक न्यायालयानं यूपीचा रहिवासी असलेला हा सोहनलाल वाल्मिकी याच्या विरोधात नोंदवलेल्या कलमांच्या आधारे 7 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावली. शिक्षेदरम्यान आधीच त्यानं 1 वर्ष तुरुंगात काढलेलं, त्यामुळे त्याची शिक्षा 1 वर्षानं कमी करून 6 वर्ष करण्यात आली. नंतर तो दिल्लीला आला आणि राहू लागला, तिथंच त्याचा मृत्यू झाला. इकडे अखेर 18 मे 2015ला अरुणाच्या संघर्षानं त्याचं उत्तर दिलं. वयाच्या 67व्या वर्षी न्यूमोनियामुळे तिनं या जगाचा निरोप घेतला. रुग्णालयातील परिचारिका आणि इतर कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर साश्रुनयनांनी अंत्यसंस्कार केले. न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा अरुणानं आयुष्यभर भोगली. या घटनेला आता 50 वर्ष झालेत. आज देशातील अर्धी लोकसंख्या महिलांची आहे. या महिला स्वतः तर कामावर जात आहेत, पण त्यांच्या मुलींना घरी ठेवून, शाळेत सोडून, कुणाच्या तरी भरवशावर ठेवून जातात. पण हे सगळं कितपत सुरक्षित आहे? कामाच्या ठिकाणी असुरक्षितता, पाळणाघरं खात्रीशीर नाही आहेत, शिकवण्यांमध्ये सोडा शाळांमध्ये देखील अत्याचार होत आहेत. ताजी घटना badlapurचीच. गुड टच बॅड टच हे सांगण्या आणि समजण्या पलीकडचं त्यांचं वय, आणि यातच असंवेदनशीलतेची भर म्हणजे ही बातमी पोटतिडकीनं करताना तू अशी बातमी देतेय जणू काही तुझ्यावरच बलात्कार झालाय असं विधान एका महिला पत्रकाराला माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रेंनी करणं. हे विधान करताना लैंगिक अत्याचाराचं गांभीर्य त्यांना कितपत कळतंय, समजतंय, उमगतंय का? हे घडणं किती भयंकर आहे याची जाणीव त्यांना आहे का? त्यांच्या पदाची, त्यांच्या जबाबदारीची जाणीव त्यांना आहे का? हेच शब्द त्यांना त्यांच्या मुलीशी, बहिणीशी बोलताना तोंडातून बाहेर आले असते, किंबहुना तसं बोलण्याचा विचार तरी त्यांना आला असता का? आणि यामुळं प्रश्न हाच पडतो की या महिला कामावर किंवा आपल्या शहरात सुरक्षित आहेत का? या प्रश्नांची उत्तरं केवळ कायदा करून सुटणारी नाहीयेत, कारण निर्भया प्रकरणानंतर देशात कठोर कायदे झाले, पण अत्याचाराची प्रकरणं काही थांबलेली नाहीयेत. आत्ता badlapur आणि kolkataच्या घटना घडल्यानंतर जनता पेटली आहे, देशभरात आक्रोश होतोय, पण ही पहिली घटना नाहीये. आता आंदोलनं होतील, मोर्चे निघतील, निघतायत, पण काही दिवसांनी हे सगळं विसरून जातील. त्यातच काही घडलंच नाही असं वातावरण असतानाच पुन्हा एकदा अशीच घटना घडेल आणि परत पुन्हा अ आई अशी बाराखडी पुन्हा सुरू होईल. आणि यामुळंच एका बाजूला कायद्याची दहशत वाटायला हवी, तर दुसऱ्या बाजूला सामाजिक मानसिकता ही बदलायला हवी. यात जात, धर्म, पक्ष न आणता कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. माणसाला माणुसकी येण्यासाठी आणि अशा घटना पूर्णपणे थांबण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, काय पावलं उचलणं भाग आहे, तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.